तर ह्या जगात मी आहे म्हणूनच सर्व काही चाललंय, माझ्यामुळे हे सर्व काही शक्य झालं, माझ्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, अशी ज्या ज्या लोकांची मानसिकता आहे त्यांनी ती मात्र बदललीच बदललेलीच बरी. कारण जिथे मीच सर्वश्रेष्ठ असा अहंकार असतो तिथे ईश्वराला स्थानच नसतं. स्वामींनी स्वामी चरित्र सारामृतमध्ये स्पष्ट सांगितलं आहे, अहंकार हा भक्तीचा सर्वात मोठा शत्रू आहे. स्वतःला श्रेष्ठ मानणं म्हणजे आध्यात आत्मज्ञानापासून दूर जाणं. म्हणूनच नम्रता हीच खरी श्रेष्ठता आणि आत्मविकासाची खरी सुरुवात आहे. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आज त्रिपुरारी पौर्णिमा सुद्धा होती आणि पौर्णिमेचा सत्यनारायण सुद्धा करायचा होता. सर्वप्रथम इथे सकाळी उठून छान असं उंबरठ्याला लेपन केलं, नंतर देवपूजा वगैरे केली, सर्व देवांना आंघोळ घातली आणि आज आवर्जून आपल्याला रुद्राभिषेक सुद्धा करायचा होता, कारण त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे. त्याच्यानंतर इथे सुंदर सुंदर छान छान रांगोळ्या काढून घेतल्या आणि थोडंसं काही पौर्णिमेच्या सत्यनारायणचं फुलं आणि नागवेलीचे पानं वगैरे सुद्धा आणायचे होते आणि आजपासून मला मंगल कलश सुद्धा भरायचा होता. तर याच्यासाठीच थोडं बाहेर जायचं होतं. तिकडनं आली आणि रांगोळ्या काढून घेतल्या, कारण तोपर्यंत हळदीचं लेपन सुद्धा छान असं सुकलेलं होतं, कोरडं झालेलं होतं. दारी तीन रांगोळ्या आपण काढत असतो, लक्ष्मी पद्म, गायत्री पद्म आणि गोपद्म. त्याच पद्धतीने रांगोळ्या झाला, छान असं हळद कुंकू टाकून झालं, सर्वांवर कलर वगैरे भरले. आणि इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा सात वाजेपर्यंत होती, म्हणून इथे संध्याकाळी देवीचा मंगल कलश स्थापन केला. कारण बाहेरून आली आणि बारा एक होऊन गेलेला होता. म्हटलं आता दुपारच्या वेळेस पुन्हा मंगल कलश स्थापन करण्यापेक्षा दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. मला बऱ्याच लेडीज बोललेल्या का तू एवढं सगळं जर तुम व्यवस्थित आहे किंवा सेवा करते तर मंगल कलश का स्थापन करत नाही किंवा पौर्णिमेचा कलश तुम्ही का भरत नाही. आणि माऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे का आपल्या घरामध्ये सगळ्या काही गोष्टी मंगलमय व्हाव्या, आपला मार्ग मोकळा व्हावा किंवा आपल्यावर कुलदेवतेचा आशीर्वाद राहावा, यासाठी मंगल कलश भरणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. पण मला माहिती नाही, पण मला जोपर्यंत आतून त्या गोष्टीची जाणीव झाली नाही तोपर्यंत मी सुद्धा मंगल कलश भरलेला नव्हता. मी या बाबतीत सुद्धा बऱ्याच ब्लॉगमधून सांगितलेलं आहे का मंगल कलश भरणं हा खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि चांगला आहे, कारण आपण कुलदेवतेसाठी हा मंगल कलश भरत असतो. तर दोन ते तीन दिवस आधीच माझ्या थोडंसं मनातून जेव्हा स्वयंपाक करत होती तेव्हा असं मनात विचार आला की चला आपण सुद्धा या पौर्णिमेपासून मंगल कलश स्थापन करायचा का. आणि मग मी इथे छोटा कलश मावतो का मोठा या पद्धतीने सर्व काही ठरवून घेतलेला आणि अगदी छोटासा कलश इथे स्थापन केला. हा कलश जर खालीच ठेवला असता तांदूळावर तर तो सटकला असता किंवा महिनाभर व्यवस्थित टिकला नसता, म्हणून अगदी छोटीशी वाटी घेतली, त्याच्यात तांदूळ घेतले आणि तिथे देवीचा म्हणजे आपल्या कुलदेवतेचा मंगल कलश मात्र मी स्थापन केला. काय होतं ना, आपण सेवा करतो पण जोपर्यंत आई भगवती आपली आई कुलदेवी आपल्याला मनातून एखादी गोष्ट आपल्या मनात येत नाही किंवा आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण या सर्व गोष्टी कधी करत नाही.
देवीचीच कृपा असावी आणि देवीनेच मला ही बुद्धी दिली का दोन ते तीन दिवस आधी का चला म्हटलं, म्हणून मी सुद्धा आज खूप जास्त एनर्जीने हा मंगल कलश स्थापन केला. मंगल कलश स्थापन केला आणि संध्याकाळी लगेचच इथे सत्यनारायणची पूजा मांडून घेतली, जी की आपण प्रदोष काळात करत असतो. आणि आज काय माहिती पण खूप जास्त मन आनंदी होतं. कथा जेव्हा वाचली सत्यनारायणची तेव्हा सुद्धा तितकंच मन आनंदी होतं. आणि देवीचा मंगल कलश सुद्धा भरला आणि देवीने छान छान सेवा सुद्धा करून घेतल्या पौर्णिमेच्या. तर बघा, कार्तिक शुद्ध पौर्णिमेला दोन पवित्र तत्वे शिव व विष्णू यांची मध्यरात्री भेट होते, म्हणून त्यावेळी बेल व तुळस वाहून त्यांची पूजा करतात. या दिवशी घरोघरी, अंगणात, मंदिरात सर्वीकडे दिवे पणत्या लावण्याची पद्धत आहे. कार्तिक स्वामीचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. विविध देवस्थानात जे दीपस्तंभ, उंच दगडी दिवे असतात ते सुद्धा पेटवतात, जे की उज्जैनला आहे. जर तुम्ही उज्जैनला गेलेले असाल तर तुम्ही सुद्धा बघितलेले आहे आणि तुम्ही सुद्धा निश्चितच बघितले असतील. या दीपोत्सवाला दीपोत्सवालाच आपण त्रिपुर पाजळणे असे म्हणतात. तारकासूर नावाच्या असुराला तीन पुत्र होते. त्याची नावे तारक्ष, कमलाक्ष, विद्युमाली. मयासुराने त्यांच्यासाठी तीन पुरे बनवले व त्यांना देताना बजावले की देवांच्या वाटेला जाऊ नका, त्यांना त्रास देऊ नका. पण शेवटी असुर ते असुरच, त्यांची शेपटी वाकडी ती वाकडीच. म्हणून शेवटी त्यांनी कायमची खोड मोडण्यासाठी श्री शंकराने त्याचा नाश करून त्या त्रिपुराची होळी केली. अशा प्रकारे चांगल्या वृत्तीने वाईट वृत्तीवर मिळवलेल्या विजय साजरा करण्यासाठी आपण त्रिपुर पौर्णिमा म्हणजे त्रिपुर दीपोत्सवाची प्रथा सुरू झाली. कार्तिक पौर्णिमेस प्रत्येक मंदिरातून, विशेषतः शिव मंदिरातून त्रिपुरवाती लावल्या जातात. महाराष्ट्रातील सर्व मंदिरे अशा तऱ्हेने उजळून निघतात जणू काही देवच दिवाळी साजरी करीत आहोत. देवांचीच मंदिरे प्रकाशमय देवांनीच ही मंदिरे प्रकाशमय केली आहेत. म्हणून या त्रिपुर पौर्णिमेला मोठी दिवाळी किंवा देव दिवाळी सुद्धा आपण म्हणत असतो. तर बघा, लोकांनी दीपोत्सव करून त्रिपुर संहारांचा आनंद व्यक्त केला. लिंगपुराण, पद्मपुराण, मत्स्यपुराण, शिवपुराण, महाभारत यात या कथेचे थोडे थोडे वेगवेगळे पर्याय आढळतात. या दिवशी घरोघरी तसेच शिव मंदिरातून व इतर देवालयातून विविध देवी देवतांच्या मंदिरातून दीपोत्सव साजरा केला जातो. या दिवशी कार्तिकेयाचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान करावे, दान धर्म करावा, चांगले कर्म करावे असे मात्र शास्त्रात काही थोडेसे नियम सांगितले आहेत. मत्स्यावतारही याच पौर्णिमेला झाला. दुष्टांचा संहार या दिवशी झाल्याने हा दिवस आनंद उत्सव म्हणून साजरा करतात. देवस्थानातील दगडी दीपा दीपामळा मळाही या दिवशी पाजळतात व नदीच्या पात्रात प्रज्वलित दीप सोडतात. त्रिपुरांतक रूपातील शिवाची सुंदर शिल्पे भारतात अनेक ठिकाणी आहेत. त्रिपुरज्वल व्रत या नावाने एक व्रत या दिवशी करतात. शिवापुढे वाती लावणे, दीपपात्रे दान देणे, शिवाची पूजा करणे हा या व्रताचा विधी असतो. जे जे चांगले ते ते रुजवावे, वाईट ते ते मात्र काढून टाकावे. हाच खरा त्रिपुर पौर्णिमेचा खरा संदेश आहे.
तर बघा, इथे सुद्धा पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेल्याप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण घरच्या घरी ही सेवा करत असतो. ही सेवा तितकीच महत्त्वाची आणि चांगली आहे. तुम्ही जर सत्यनारायण केला किंवा सत्यनारायणची छोटी पोथी मिळते ती जर तुम्ही वाचली तर तुम्हाला सुद्धा कळेल का किती महत्त्वाचा आहे हा सत्यनारायण, की जो आपण दर पौर्णिमेला करत असतो करत असतो आणि आपल्याकडून सुद्धा महाराज ही छान छान सेवा करून घेत असतात. इथे सुद्धा आम्ही संध्याकाळी प्रदोष काळात कलश मांडून झाल्याच्या नंतर लगेच सत्यनारायणची पूजा मांडून घेतली. सर्वांना हळद कुंकू अक्षदा अर्पण केल्या, त्याच्यानंतर फूल अर्पण केले. तुपाचा दिवा आधी आपण प्रज्वलित करत असतो तो सुद्धा मी केलेला आहे, साईडला तिथे ठेवलेला होता. त्याच्यानंतर सर्व पूजन वगैरे झाली, नंतर प्रसाद अर्पण केला. जो काही आपण रव्याचा प्रसाद बनवत असतो तो मी या ठिकाणी अर्पण केलेला होता. आणि रव्याचा प्रसाद अर्पण करून झाल्याच्या नंतर लगेचच आता मी जी काही सत्यनारायण भगवानची पोथी आहे ती वाचण्यासाठी सुरुवात केली होती. अगदी अर्ध्या तासामध्ये किंवा वीस मिनिटांमध्ये पोथी वाचून होते, कारण खूप छोटे छोटे अध्याय आहेत, पाच अध्याय आहेत. जर तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण केला ना तर तुम्हाला सुद्धा कळेल का इतक्या लवकर ही पोथीचं वाचन होतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज त्रिपुरारी पौर्णिमा होता, शिवाचा विजय असतो म्हणून आपण भगवान शिवाच्या मंदिरामध्ये सातशे पन्नास वाती जाळत असतो आणि संध्याकाळीच ही सुद्धा सेवा करायची असते. त्याच्यानंतर सकाळीच त्रिपुरारी पौर्णिमा असल्यामुळे भगवान शिवाच्या पिंडीवर मी रुद्राभिषेक केला, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला आणि इथे माझी पोथी वगैरे वाच छान अशी आरती झाला.
सत्यनारायण भगवान कापूर जाळून
धूपदीप ओवाळून धूप माझ्याकडे आहे तीच मी इथे लावत असते, दशांग धूप.
आणि ही दिवाळी त्यामुळे काय होतं?
घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक वातावरण हे जातं आणि घरामध्ये छान उत्साहित प्रसन्न वातावरण मात्र असत असतं. जेव्हा आपण त्रिपुरारी वाती याच्यानंतर जाळायच्या होत्या, जेव्हा आपण सत्यनारायण करतो आणि पोथी वाचतो तेव्हा घरातही खूप छान वातावरण होतं. माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर असतो. याच्यानंतर मी विष्णू सहस्रनाम जे काही होतं ते पठण केलं आणि हे जे काही दिवे आहेत ते मी दिवाळीमध्येच आणलेले होते लक्ष्मीपूजनसाठी. नंतर मला आठवलं, म्हटलं चला आज सुद्धा एक सणच आहे आणि त्रिपुरारी पौर्णिमा तितकीच महत्त्वाची आहे, उत्सव आहे छोटा, म्हणून मी सुद्धा इथे दोन दिवे होते रेडीमेड ते लावून घेतलेले होते आजूबाजूला. त्याच्यानंतर छान असं पूजन झालं. फोटो माझ्याकडे अगदी छोटासा आहे आणि छोटाच असला पाहिजे जेणेकरून त्याला सुद्धा आपल्याला देवघरामध्ये ठेवता येईल. त्याच्यानंतर इथे सुद्धा बघा लगेच त्रिपुरारी वाती ज्या होत्या त्या जाळून घेतल्या. मंदिरामध्ये जाणं शक्य नव्हतं कारण संध्याकाळी मला सत्यनारायण पूजन सुद्धा करायचं होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा बराचसा वेळ निघतो आणि पुन्हा मग दार बंद करून माझी जायची इच्छा झाली नाही किंवा पूर्ण घरामध्ये सुद्धा मला दीपोत्सव साजरा करायचा होता. नंतर स्वयंपाक सुद्धा करायचा होता कारण स्वयंपाक अजून बाकी होता.
त्याच्यासाठीच मी इथे त्रिपुरारी पौर्णिमेच्या ज्या काही वाती होत्या त्या अगदी एक बेलाचं पान घेतलं, त्याच्याखाली थोडेसे तांदूळ, त्याच्यावर दिवा ठेवला, दिव्याला छान असं हळद कुंकू अक्षदा अर्पण केल्या, फूल अर्पण केलं आणि त्या वाती देवघरासमोरच जाळल्या. कारण बघा, आपल्या घरामध्ये सुद्धा महादेव पिंड असते, आपण महादेवाची शिवाची सेवा करत असतो आणि ह्या वाती जाळत असताना आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे किंवा द्वादश ज्योतिर्लिंग याचं सुद्धा पठण करायचं होतं. म्हणून मी सुद्धा महामृत्युंजय मंत्र म्हणत होती आणि वाती जोपर्यंत जळला तोपर्यंत मोबाईलवर सुद्धा मी घरामध्ये लावून दिलेला होता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्पवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मुखी यमामृता. तर याच पद्धतीने सकाळी रांगोळ्या काढलेल्या होत्या. इथे सर्वीकडे छान असे दिवे लावले. लगेचच बघा उमरोटा सुद्धा तितका छान दिसत होता आणि इथे सुद्धा बघा छोटीशी रांगोळी काढलेली होती पूजेच्या ठिकाणी. नंतर पूजा वगैरे झाली आणि देवघर सुद्धा तितकं छान दिसत होतं. त्रिपुराच्या वाती सुद्धा माझ्या जळणं सुरू होतं आणि देवीचा मंगल कलश आता स्थापन केल्यानंतर छान वाटत होतं असं देवघर. नंतर लगेचच बाहेर म्हणजे तुळशीजवळ आणि दोन ते तीन दिवे साईडला सुद्धा लावून घेतलेले होते आणि पूर्ण गॅलरीमध्ये सुद्धा छान असा उजेड दिसत होता. तुळशी मातेजवळ दिवे लावले, आजूबाजूला सुद्धा छान छान दिवे लावले आणि सगळीकडेच आमच्याकडे आज सर्वांनी दिवे लावलेले होते. सो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs मी तुमच्यासोबत शेअर करेल. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.